लासूरगाव येथे माऊली गणेश मित्रमंडळ विठ्ठल मंदिर येथे सार्वजनिक भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रक्तदान शिबिराला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं प्रतिसाद दिला. या ठिकाणी आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी विठ्ठल मंदिर येथे सर्वांनी रक्तदान शिबिर सुरू करण्यापूर्वी रक्तदान शिबिराचे फीत कापून उद्घाटन केले. गणेश उत्सवानिमित्त येथील गणेश भक्तांनी येथे नाविन्यपूर्ण असा उपक्रम राबविलाय. या ठिकाणी सार्वजनिक भव्य असे रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी रक्तदानकर्त्यांचे शाल आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या रक्तदान शिबिरामध्ये सुमारे 71 ग्रामस्थांनी रक्तदान शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदविला. रक्तदान करणं म्हणजेच दुसऱ्याला जीवनदान देणं. या रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिरामध्ये ग्रामस्थ आणि महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी या ठिकाणचे आयोजक माऊली गणेश मित्र मंडळ, शंभू योद्धा गणेश मित्र मंडळ, बजरंग सेवक गणेश मित्र मंडळ, साई प्रतिष्ठान गणेश मित्र मंडळ, शिवगर्जना गणेश मित्र मंडळ, वासुदेव गणेश मित्र मंडळ, श्रीकृष्ण गणेश मित्र मंडळ आदींनी परिश्रम घेतले.
लासूरगाव येथे आज सार्वजनिक गणेश मंडळातर्फे रक्तदान शिबिर आयोजित केले. या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदान करण्यात आले. त्यामध्ये 71 जणांनी रक्तदान केले. तरी आमचे अध्यक्ष सागर वर्मा यांनी या रक्तदानाचे आयोजन केले आहे. एवढं बोलून धन्यवाद.
प्रतिनिधी रमेश नटके, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.